तर चांदीचे देवाचे टाक मी कसे कसे साफ करते, हे पहा लय काळे पडलेत चांदीचे टाक, मी कसे साफ करते ते दाखवते तुम्हाला. महिन्यातून एक वेळा करते, जास्त नाही करत. यांनी कोलगेटने मी महिन्यातून एक वेळा किंवा 1.5 महिन्यातून एक वेळा करते. नंतर पंचामृतनी त्यानेच इतर वेळेला स्वच्छ करत असते. कारण चांदीचे टाक आहेत ना तसे बाकीचे कशाने निघतच नाही आहेत आणि ते काळे पडलेले पण आपल्या देवघरात छान नाही वाटत. तर मी दाखवते तुम्हाला कसे क्लीन करते. चांदीचे टाक लगेच काळे पडतात. आता मी तुम्हाला स्वच्छ करून दाखवते. थोडा वेळ कोलगेट पावडर लावून ठेवायची अशी, त्याला थोडा वेळ भिजत ठेवायची. तो पितळाचे मी भैया पावडरनी स्वच्छ करते. शूटिंगला काय क्लीन करून घेतले, आता पुसून घेते. कधी पण धुतले ना देव, क्लीन केले ना लगेच पुसून घ्यायचे कॉटनच्या कपड्यांनी. पाणी ठेवायचं नाही त्याच्यामध्ये बिलकुल. पाणी जर राहिलं त्याच्यामध्ये तर मग देव खराब होते, ते टाक, देवाचे टाक खराब होते. हे पहा पहिले कसा होता ना, आता पहा किती स्वच्छ क्लीन एकदम. हा कोरडा अष्टगंध लावते मी, गंध म्हणते काय म्हणते त्याला. चांगल्या क्वालिटीचा याचा स्मेल पण, म्हणजे स्मेल पण छान आहे आणि स्मूथ आहे, चांगला आहे. श्रीदेवताला कुंकू लावायचं. नमस्कार सर्वांना, परत माझ्या मराठी व्हिडिओ ब्लॉगमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. तर बाकीचे सगळे काम आवरून झालं, देवपूजा पण झाली आणि मी इथे आता इथं चाललेली आहे आता चहाची तयारी. मी चहा ठेवला आहे आणि दूध पण तापायला ठेवलं आणि नंतर मग आता मी थोडंसं पाणी पिते. पाणी कधी पण बसूनच पिलं पाहिजे, उभ्याने जर पाणी पिलं ना तर नंतर मग गुडघ्याचा त्रास चालू होतो. तर मग आता मी आता चहा, ते आज आहे एकादशी, मला पण एकादशी असते, मुलांना पण आवडते खिचडी. मग मी इथं साबुदाणा भिजायला टाकत होते. आणि चहा तर उन्हाळ्याचा जास्त नाही पीत, थोडासाच पितो, एक दोन घोट, पण तो आता सवय लागली तर सवय जात नाही, चाललंय सवय थोडे थोडे मोडायचा प्रयत्न. आणि मग नंतर चहा ते झाल्यावर म्हटलं आता इथं कॉम्प्युटर ते सगळं स्वच्छ करून घ्यावा. आता उन्हाळ्यामुळे ना धूळ पण, हवा जास्त सुटते, त्याच्यामुळं धूळ पण खूप येते. आणि मग बांबू प्लांट ते पण थोडंसं स्वच्छ करून घ्यावं. बांबू प्लांट घरात असणं ना खूप पॉझिटिव्ह असतं.
त्याचे फायदे पण खूप येतं. आणि आमचं बांबू प्लांट पहा किती ग्रो झालं आहे. ती नकारात्मक शक्ती घरामध्ये जर नकारात्मक शक्ती असेल ना तर ती दूर म्हणजे नाहीशी होती. आणि जर नकारात्मक शक्ती घरामध्ये जर असेल तर ते बांबू ट्रीचं एक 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 काडी ना कांडी ती जळून जाते. तर मग मी असं करत असते, आठवड्यातून 2 वेळा त्याचं पाणी बदलणं, त्याला दररोज स्प्रे करणं. आणि मग आता मुलांना पण भूक लागली होती, तर मग मी इथं खिचडी बनवत आहे. मूंगफली का तेल मैं यूज करती हूँ, पण मग आता बनवते खिचडी. आणि खिचडीसाठी, साबुदाणा खिचडीसाठी मी, आमच्या इकडे खिचडी म्हणतात साबुदाण्याला, त्याच्यासाठी मी शेंगदाण्याचंच तेल वापरते. शेंगदाण्याचं ते काही जण साधं पण तेल वापरतात, पण मी नाही, मला सवय आहे पहिल्यापासून. माझी मम्मी पण शेंगदाण्याचंच तेल वापरणे, तर मग मला पण ती सवयच लागली. चांगलं असतं शेंगदाण्याचं तेल प्युअर उपवासाला. तर मग आता इथं बनवत आहे खिचडी, साबुदाण्याची खिचडी. आता मुलांना सुट्ट्या लागल्यात, त्याच्यामुळं मग मुलांना आवडती गरमागरम साबुदाणा खिचडी खायला. आणि मग नंतर मी साबुदाणा बनवून झाल्यावर मग अगोदर देवाला पण नैवेद्य दाखवून घेतला. काश्मीरमध्ये जी घटना घडली ती खूप वाईट घडली. पर्यटक फिरायला गेले असताना आतंकवादी अचानकच आले आणि आतंकवाद्यांनी डायरेक्ट गोळीबारच चालू केला. कलम म्हणजे हिंदू आणि मुस्लिम याच्यावर त्यांनी हे केलं अगोदर की तुम्ही कलम म्हणून दाखवा, किंवा मग ज्यांनी कलम म्हणून दाखवले ते वाचले, ज्यांना कलम म्हणता येत नव्हतं ते त्यांच्यावर गोळ्या घातल्या. आणि त्यांनी महिलांना नाही पण पुरुषांना टार्गेट केलं. तर हे खूप वाईट घडलं, असं घडायला नको होतं. आणि अशी वेळ आपल्या भारतावर असे हल्ले होतात म्हणजे किती मनाला असं चीर पडण्यासारखं गोष्ट घडलेली आहे. मला म्हणजे प्रत्येकालाच काय, ज्याच्या घरामध्ये हे घडलंय त्यांना कसं वाटत असेल. आपण थोडंसं मनाला हे, आता माणूस काय विचार जातं की काश्मीरला जाऊ फिरायला, तिथं खूप स्वर्ग आहे, तिथं असं चांगलं आहे, प्रत्येकाचं स्वप्न असतं जावं आपण. पण कधी जे फिरायला जात होते त्यांना असं माहीत होतं का आपल्यासोबत काय घडणार आहे काय नाही. आणि तिथले जे जे तिथं दुसरा काही इन्कम सोर्स नाही आहे तिथल्या लोकांना पण आता हे आता भीतीचं वातावरण जे घडलं आहे ते त्यांना वाटेल की आता कसं आहे, त्यांचं पोट कसं भरणार. घाबरून लोक तर काय आता जाणारच नाही तिकडे.
म्हणजे खूप खूप म्हणजे खूप वाईट झालं. काही जणांना तर, काही जण तर मुलं लहान, एक जण तर मुलगा मुलासाठी कुरकुरे का काहीतरी आणण्यासाठी त्याचे वडील गेलेले, तर आवाज आला म्हणून त्याची आई पाहायला गेली तर ते रक्ताच्या थारोळ्यात बसले होते. तर तुम्ही तर न्यूजला ऐकलंच असेल, हे सगळीकडे त्याच न्यूज आहेत. न्यूज ऐकून ऐकून मन असं सुन्न झालंय, असं काहीच मन कुठल्याच गोष्टीत मन लागत नाही. आता एका चढ एक अशा वेगळ्या वेगळ्या न्यूज येत आहे, 26 लोक मारले गेले. आता रिअल आकडा तर आपलं काही माहीत नाही. तिथं खूप भीतीचं वातावरण झालंय. आणि शिवाय आश्चर्य वाटण्यासारखी गोष्ट म्हणजे ते आतंकवादी आपल्या आर्मीचे कपडे घालून आले होते, म्हणून ते जास्त कोणाच्या लक्षात नाही आलं. आणि आणखीन पण माझं सरकारला एवढंच सांगणं आहे, हात जोडून विनंती आहे की अशा मोठ्या जिथं लोक जातात फिरायला वगैरे तिथं आर्मीचं थोडंसं संरक्षण पाहिजे, थोड्याशा आर्मीच्या आणखीन जागा व्यवस्था वाढवल्या पाहिजे. खूप आता मला तर काय बोलावं, मला शब्दसुद्धा सुचत नाहीत. काही एक तर कपल असं होतं की लग्न होऊन 6 दिवस झाले होते, ते हनीमूनला तिकडे गेले होते आणि त्याच्या पत्नीची इच्छा अशी होती की आपण जायचं तर काश्मीरलाच फिरायला जायचं. तर आता तिला एवढं वाईट वाटतंय की मी बोलले म्हणूनच, नाहीतर हे असं घडलं नसतं. म्हणजे पहा ना, आता विचार करा तुम्ही, कसं किती किती म्हणजे काय बोलावं. काही पुण्याचे आपल्या महाराष्ट्रातले पण होते ना, पुण्यातले होते, परत कोल्हापूरचे होते, साताऱ्याचे होते. कसं जावंसं वाटेल. आणि हे खूप म्हणजे खूप यांचा बदला घेतलाच पाहिजे. या पाकिस्तान असं बोलतेत की पाकिस्तानचेच होते, तर काय बोलावं आता, हे खूप वाईट घडलंय. त्यांच्या आत्म्याला शांती लागो, ईश्वराचरणी मी हीच प्रार्थना करते आणि
जय हिंद, जय भारत.
हा व्हिडिओ इथंच थांबवते.